तरी तिला देवाचं सामर्थ्य भेटतं, एवढी ताकद तिच्या संसारात असते. तिने नवरा जरी नीट सांभाळला ना तरी जगाचा मालक तिच्यावर कृपा करतो, काही लागत नाही. अहो तुकोबारायांना विठेवरचा मालक भेटला यात काय नवल आहे? आवलीसाठी सुद्धा आलाच की. तुकोबांना भाकरी द्यायला चालल्या, 4-4 दिवस तुकोबा सापडत नसायचे, तरी तुकोबांना भाकरी दिल्याशिवाय कधी भाकरी नाही खायची आवली. तुकोबांना भाकरी द्यायला चालल्या, पायात काटा मोडला त्यांच्या. शेतकरी आहात ना तुम्ही बसलेले? थोडेफार थोडेफार शेतकरी आहात का दादा? शेतकरी आहात का? To be a proud farmer. शेतकरी आहात याचा स्वाभिमान बाळगा. आपल्याकडं पैसा कमी जास्त असेल तरी चालेल, पण आपल्या बापानं लाचारीचं न खाता स्वाभिमानाचं कष्टानं खायला शिकवलं, ह्या धर्मात जन्माला आलोय आपण. त्यामुळे शेतकरी आहात ते कौतुकाने सांगत जा. अरे स्वतःच्या जीवाचा जुगार खेळून मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ज्या अवलादीत आहे त्याला शेतकरी म्हणायचं. जे जनावरात आणि माणसातही फरक करत नाही त्याला शेतकरी म्हणायचं. अरे जेवढा जीव शेतकऱ्याचा पोटच्या लेकरावर असतो ना तेवढाच जीव शेतकऱ्याचा गोठ्यातल्या बैलावर सुद्धा असतो. एवढं मोठं म्हणजेच त्याला शेतकरी म्हणायचं. तर इमानदारीनं सांगा की रे दादा, प्रामाणिकपणे सांगा, आर्मीत भरती होणारी पोरं सामान्य कुटुंबातली का जागीरदाराची? ही आर्मीत जी पोरं भरती होतात सामान्य कुटुंबातली का जागीरदाराची? सामान्य कुटुंबातली. हातावरची पोटं ज्या मायबापाची ती देशासाठी देहपणाला लावतात. बरं चला, वारकरी संप्रदायात शिक्षण घेणारी मुलं, वारकरी संप्रदायाचं वैभव, स्वानंद सुखनिवास वैकुंठवासी जोगबाबांची वारकरी शिक्षण संस्था. सगळ्यात प्रथम 4 वर्ष अध्ययन करावं पोराने, बाहेर पडावं, परमार्थ शिकावं, सामर्थ्याने जगाला सांगावं. सोपं सांगते, स्वतःचं तारुण्य पणाला लावून वारकरी संप्रदाय पेलवायची ताकद जी मुलं ठेवतात ती सामान्य कुटुंबातली का जागीरदाराची? सामान्य कुटुंबातली. बरं चला, वृद्धाश्रमात मायबाप जागीरदाराचे का शेतकऱ्याचे? जागीरदाराचं. जागीरदाराचं पोरग कुत्र्याचं नाक सुद्धा पुसतो, पण बापाची शिंकही त्याला सहन होत नाही होत. आमचं शेतकऱ्याचा पोरगा फाटक्या धोत्रावर बाप सांभाळेल, पण बाप स्वतःच्या घरात स्वतःच्या मनगटाच्या बळावरच सांभाळेल, एवढे संस्कार चांगले असतात त्याच्याकडे. आणि काय रे सामर्थ्याने रे, मी व्यासपीठावर सांगते, माझ्या हिंदू धर्मातलं ज्ञानोबा तुकोबाला मानणारं पोरग मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली ना तरी तो तिला तिच्या आईवडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवणार. एवढे चांगले संस्कार माझ्या धर्मांमध्ये आहेत. 100तला एखादा वाया गेला म्हणून तुम्ही 99 पोराला नावं ठेवू शकत, एखादा असतोच, त्याचं कर्म वाईट आहे. पण आजही आमची पोरं सामर्थ्याने मोठे होण्यासाठी जीवपणाला आईबाप सांभाळतात, देव मानतात आईबापाला. उगाच काय बोलायचं म्हणून बोलायचं नाही. ताकद आहे रे दादा, शेतकरी आपण. शेतकरी कसं प्राऊडली सांगत जा. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, काही नवल आहे? मोडतोच. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, शेतकरी काटा बघायला पाण्यानं पाय स्वच्छ करतो. मग शेतकरी काटा कसा बघतो?
लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथं काय हायजीन मेंटेन करायचं नसतं, थुकाच लावायचं असतं. पण एका थुक्यात काटा दिसतो तो काय सॉक्स घालून नांगर धरतो थुक्यात काटा दिसाय, 2-4 वेळा तरी लावायला लागतो. आता काटा मोडलाय जिजाला, त्रास झाला त्रैलोक्याच्या नाथाला, जगाच्या बापाला. अहो जो मिळावा म्हणून ऋषी मुनी तपस्वी झाडाला उलट टांगून तपश्चर्या करतात, जिवंतपणे ज्यांचा हाडमांस प्राणी पक्षी खातात, तरी ज्यांना देव मिळत नाही असा अशक्य विठेवरचा मालक हिच्या पाठीमागे धावतो. थांबा म्हणे जिजा, काटा रुतला तुम्हाला. विठ्ठला कळतंय की हो आम्हाला, पण कसं सांगू तुम्हाला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या नवऱ्याच्या पोटाची भूक जास्त बोचते मला. आधी ती भागवते मग येते दर्शनाला. तुकोबारांना भाकरी देऊन विठुरायासाठी पाठीमागं यावं जिजानी. जाग्यावरच विठ्ठल, आता तरी बघू द्या काटा आम्हाला. विठेवरच्या मालकानं पाय हातात घेतला. काय भाग्य असेल त्या माय माऊलीचं. स्वतःचा थुका लावून काटा दिसतो का पाहिला. सरपंचाला नाही पण सरपंचनीला भलताच राग आला. तुमची नाही, पंढरपूरची महाराज का, आम्ही तिलाच मानतो. आमच्यासाठी राही रखमाबाई तुम्हा येवो त्या तया, राही रखमाबाई तुम्हा येवो त्या तया तया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया.
राही रखुमाबाई दया सेजे हलवूनी देवराया, सेजे हलवूनी करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, देवराया, देवराया.
तुम्हा येऊ राया, जागे
राही रखमाबाई तुम्हा येवो त्या तया तया, सेजे हलवूनी जागे करा देवराया, सेजे हलवूनी जागे करा देवराया. अधिकार आहे तुमचा. पाय लक्ष्मीचे हाती दिसी यावी काकुलती, वेगळ्या नावा तो हरी मज तिनाचे उद्धरी. म्हणून जास्त पैशाची काळजी करत जाऊ नका. जिथे विठेवरचा मालक आहे तिथे लक्ष्मी आल्याशिवाय, जिथे सामर्थ्यवंत पंढरीचा मालक आहे लक्ष्मी तिथे असतेच. कुठलेच संत गरीब नव्हते, लक्षात ठेवा. जागीरदार आहेत सगळेच या विषयाकडे. मग काय, विठेवरच्या मालकिनीला राग आला. काहू विठ्ठला, त्रैलोक्याचे नाथ, जगाचे मालक तुम्ही, वृक्षाची पाना हाले ज्याची सत्ता, एवढा अधिकार तुमचा आहे. मुंगीच्या पायातल्या पैंजणातल्या घुंगराचा आवाज ऐकू येतो तुम्हाला. अर्धा तास झालं थुका लावताय, काटा दिसना वय तुम्हाला. एवढं तुम्हालाही कळतं की माय देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे?
का हो मामा, देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे? मग का हो वागतं असं विठ्ठला? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणारेही आम्हीच आहे आणि काटा काढणारेही आम्हीच आहे. आमच्या तुकोबाची अर्धांगिनी तुळशीपत्र ठेवलं तुकोबानी संसारावर, कधी विचार नाही केला बायका लेकरांचा. अरे नवऱ्याची साथ नसतानाही, नवऱ्याने संसारावर तुळशीपत्र ठेवलेलं असतानाही ज्या बाईनं नवऱ्याच्या विश्वासावर अखंडितपणे संसार सांभाळला, विठेवरच्या मालकाचं स्थान घरातल्या मालकाला दिलं, अशी पतिव्रत असणाऱ्या बाईच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांग बरं मला. तुम्हीच करा विचार, काय ताकद असतं ना बाईत. जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला, जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपलं गारणं काही देवापर्यंत गेलंच नाही, आपल्याला समाजच पुरेसा आहे. आता एवढा जरी सुंदर कीर्तन सोहळा आमच्या संजय दादाच्या वाढदिवसानिमित्त ठेवला तरी अख्खं गाव चांगलं म्हणत नसतं, दोन चार तरी खौट बोलणारच. त्याला काय असतंय, पैशाचा उता आलाय, लोकांचंच खायचं लोकालाच द्यायचं, त्याचं काय असतंय. समाज रे तू तू काही, तुम्ही काही करा आयुष्यात, तुम्ही किती चांगलं करा त्याला चांगलं दिसत काही करा तुम्ही आयुष्यातून, जीव घाण टाका, लोकांना चांगलं दिसत, वाईट थोडं होऊ द्या, दिसल्याशिवाय राहत. समाज येतो अनंत वाचाळ बरळती. तुम्ही आयुष्यभर चांगलं वागा, समाज लक्षात ठेवणार नाही. तुम्ही एकदा चुका, समाज आयुष्यभर तेवढंच लक्षात ठेवल्याशिवाय राहणार. कुणी असू द्या, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत कीर्तन केलं, नेबलाट होतं, त्याला काय कळा होती वय, नुसतंच उभं राहिलं आणि गेलं. जरा हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं, गेलतो कीर्तनाला, येत काय नाही येड्याला, पण नाचू नाचू जिरी होतं, अरे करू काय मरू का. समाज पण इतका बेकार आहे ना दादा, काय सांगायचं तुम्हाला. गोरी बायको केली तरी म्हणतो बापरे याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतो आई ग याने बरी केली. अरे मग काय ब्रह्मचारी ठेवू का त्याला? अरे बायको तर करू दे बाबा, परमार्थाचं मरू दे. समाज आहे. तुकोबाराय म्हणले लोक जैसा ओक धरिता धरवेना, लोकाचं तोंड वकारी, याला कुठे हात लावता येतो का दादा? या विषयाकडे ताकद आहे, एवढी ताकद माय, लय ताकद माय आपल्यात. पण जेव्हा आपल्याकडे चुकीची नजर येते तेव्हा तो व्यक्ती राहत नाही. मग काय, नारदांनी विचार केला, आता आपली परिस्थिती अवघड आहे. 60 61, 60 मुलं आणि एक मुलगी. विषयाकडे आलात का? 60 मुलं आणि एक मुलगी, तिचं नाव कपिला षष्ठी. एकूण लेकरं किती? 61. कोणाला?
नारदीला. आधी नारदाची नारदी झाली, पुन्हा तिला लेकरं नारदीच म्हणायचं बरं का. 61 लेकरं, दोन ना माय. आपल्याकडं दोन आहे, किती जीव दमतो. आम्ही तिघ आहे. माझ्या आईला आम्ही तिघं, मी मोठी, माझ्यापेक्षा लहान बहीण आणि त्याच्यापेक्षा लहान भाऊ, आम्ही तिघच आहे. तरी माय म्हणते, म्हणजे माझी आई म्हणते, एकावर बास केला असतं किती बरं झालं असतं, कशाला दोन पैदा केल्या ती काय माहिती म्हणते. म्हणजे मी गुणाची असं नाही, पण तिला तिघाचा त्रास सहन होत नाही महाराज बरं का. अहो साधे आईला एवढा त्रास आहे. माय घरात दोन असू द्या, देव कधी दोन नीट देत, एक शहाणा असतं, एक शानं खा म्हणलं की खातं, शाळेत जा म्हणलं की जातं, सगळं ऐकतं. दुसरं माणसं बघून मुदाम करतो, ती पाहुणा आल्यावर उड्या मारतो. त्याला माहित आहे माणसात काय करते ती, जातो खाते करते ते काय, पाहुणा गेल्यावर झपकं का खाणं होईना, ती माणसात मजा करून घेतो महाराज बरं का. लय अवघड आहे. आता दोनात एवढी तरा, एकसठात.